मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaं नमा धम्मं नमा संघं नमा.
शिष्याप्रती आचार्यांचे पंचवीस कर्तव्य. शिष्याचा गुरु पंचवीस सद्गुणांनी युक्त असाव्यास पाहिजे. गुरुच्या अंगी असलेले पंचवीस सद्गुण कोणते? एक. आपल्या शिष्यावर गुरुने सदैव देखरेख ठेवली पाहिजे. दोन. कोणते नियम पाळावे व कोणते कर्तव्य त्याज्य मानावे यासंबंधी सदैव उपदेश करीत राहिले पाहिजे. तीन. कोणत्या गोष्टीत दक्षता बाळगावी व कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे यांसंबंधी उपदेश देत राहिले पाहिजे. चार. त्याचे खानपान व झोपणे इत्यादी बाबीकडे लक्ष ठेवले पाहिजे. पाच. आजारात लक्ष घातले पाहिजे. सहा. आतापर्यंत त्याने काय मिळविले आणि काय नाही याबाबीकडे लक्ष ठेवले पाहिजे. सात. त्याच्या चारित्र्याकडे लक्ष ठेवले पाहिजे. आठ. भिक्षा पात्रात जे काही मिळाले असेल ते वाटून खाल्ले पाहिजे. नऊ. घाबरू नकोस हेही तुला समजेल असे म्हणून त्यास प्रोत्साहित केले पाहिजे. दहा. त्यांनी कोणाची संगत करावी याविषयी वारंवार सांगत राहिले पाहिजे. अकरा. शिष्याने कोणत्या गावी जावे हेही सांगितले पाहिजे. बारा. त्याने कोणत्या विहारात जावे हेही सांगितले पाहिजे. तेरा. त्याच्याशी गप्पा ठोकत व्यर्थ वेळ घालवू नये. चौदा. त्याचे दोष दिसून आल्यास सहसा त्याला गुरुने क्षमा केली पाहिजे. पंधरा. त्याला मन लावून दिले पाहिजे. सोळा. अनाठाई त्याला सुट्टी न देता शिकविले पाहिजे. सतरा. शिष्यापासून ज्ञान लपवून ठेवू नये. अठरा. आपल्या जवळील सर्व ज्ञान उत्साहपूर्वक शिष्यास शिकविले पाहिजे. एकोणीस. शिष्यास आपल्या ज्ञानपुत्र समजून गुरुने त्याजवर पुत्रवत प्रेम ठेवले पाहिजे.
वीस. तो आपल्या उद्दिष्टांपासून वळणार नाही याची खबरदारी गुरूंनी घेतली पाहिजे. एकवीस. ज्ञानकण खाऊ घालून याला वाढवीत आहे असा विचार गुरुने सतत आपल्या मनात ठेवला पाहिजे. बावीस. गुरुने शिष्याप्रती मैत्रीभावनेने प्रेमळ वर्तन ठेवले पाहिजे. तेवीस. त्याचवर आपत्ती आली असता त्याला सोडून देता त्याचे रक्षण केले पाहिजे. चोवीस. त्याला शिकविण्यासारख्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नये. पंचवीस. धर्मापासून शिष्य ढळत असल्यास त्याला सावरून धरले पाहिजे. योग्य आचार्यांच्या अंगी हेच पंचवीस सद्गुण असले पाहिजे, जेणेकरून ते आपल्या योग्य शिष्याप्रती व्यवहार करतील. उपासकांचे दहा गुण. उपासकाच्या अंगी दहा सद्गुण असले पाहिजे, तरच तो योग्य उपासक बनू शकतो. ते दहा गुण असे: एक. उपासकाने आपल्या भिक्षुविषयी पूर्णपणे सहानुभूती बाळगावी. दोन. धम्माला सर्वश्रेष्ठ मानावे. तीन. भिक्षुस यथाशक्ती दान देण्यास चुकू नये. चार. धम्माचा लोप पावत आहे असे दिसून आल्यास धम्माच्या पुनरुज्जीवनासाठी पराकाष्ठेचे प्रयत्न केले पाहिजेत. पाच. तो त्रिरत्नाप्रती योग्य विचारसरणी ठेवीत असतो. सहा. असा उपासक केवळ जिज्ञासेपायी सर्वत्र प्रसिद्धी मिळेल म्हणून इतरांच्या मतात न जाता धम्माप्रती व गुरुप्रती एकनिष्ठ राहतो. सात. असा उपासक सतत आपल्या विचारावर व कृतीवर लक्ष ठेवतो. आठ. तो शांतता प्रिय असतो. नऊ. ऐकतेचा प्रशंसक असतो. दहा. असा शिष्य केवळ धम्माचे दिखाऊ अवडंबर माजवीत नाही, तर तो यथार्थाने बुद्ध, धम्म व संघाचे ठाई त्याची नितांत श्रद्धा व निष्ठा असते.